कम्युनिस्ट पक्षाचे चंदू धांगडा आपल्यासोबत आहेत. सार्वत्रिक निवडणूक नगरपंचायतची दोन हजार पंचवीस, तुम्ही किती नामनिर्देशपत्र दाखल केलेत?
अ, या दोन हजार पंचवीसच्या वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आम्ही अ, एक नंबर प्रभाग क्रमांक एक ही आमची उमेदवार आहे रंजना वाघ म्हणून आणि एक आम्ही अ, प्रभाग क्रमांक आठ अ, निकिता चंदू धांगडा हे आहेत उमेदवार. प्रभाग क्रमांक नऊ तिथे आहेत रंजना वाघ म्हणून हे आमचे उमेदवार आहेत आणि एक अ, पूर्ण गटास अ, पूर्ण अध्यक्षपदासाठी निकिता चंदू धांगडा यांचा आम्ही एक फॉर्म भरलेला आहे. अ, आमचं असं म्हणणं आहे की या नगरपंचायतमध्ये गेले कित्येक दिवस झाले अजूनसुद्धा जो नागरिकांना जी अपेक्षा आहेत ज्या उमेदवारांकडून ती या वाडा नगरपंचायतमध्ये होत नाही आहे. स्वच्छतेच्या बाबतीत बघितलं तर अजूनसुद्धा स्वच्छतेच्या बाबतीत जे वाडा नगरपंचायतमध्ये व्हायला पाहिजे ते होत नाहीत. त्याचबरोबर अजून विकासाच्या बाबतीत बघितलं तर या आपल्या नगरपंचायतमध्ये पाण्याचा अतिशय कठीण परिस्थिती आहे. पूर्ण नगरपंचायतमध्ये जिथे पाणी मि मिळायला पाहिजे त्या घरोघरी पाण्याची व्यवस्था होत नाही टायमावर, हा प्रश्न आहे. त्याचबरोबर रस्त्यांच्या बाबतीत बघितलं तर रस्त्यांचे सुद्धा अतिशय अडचणीचे प्रश्न आहेत, अतिशय रस्ते खराब आहेत. दुसरी गोष्ट की या महानगरपालिकेमध्ये मशानभूमी कोण मेलं तर मशानभूमी पाहिजे, ती मशानभूमीसुद्धा महानगरपालिकेमध्ये अ, ल नाही आहे आणि ती अतिशय गरजेची आहे.
तीन वाजण्यासाठी पंधरा मिनिट बाकी आहेत.
अ, पावसाळ्यामध्ये मशानभूमीसाठी कोणी मेलं तर मग ते अ, अंतिम यात्रा करण्यासाठी ती व्यवस्था नाही.
सर्व नागरिक मतदार यांना विनंती करण्यात येते की नामनिर्देशन पत्र सादर करण्यासाठी पंधरा मिनिट वेळ बाकी आहे.
त्याचबरोबर या वाडा नगरपंचायतमध्ये एक नेहरू नगरमध्ये आहे, अ, सोनारपाडा आहे, अ, रामनगर आहे, कवटेपाडा आहे, मोंढ्याचा पाडा आहे.
तीन वाजल्यानंतर कोणतेही नामनिर्देशन पत्र स्वीकृत केले जाणार नाही.
या पाड्यांमध्ये अतिशय जी राहण्याची व्यवस्था आहे, जे नागरिक पूर्वीचे राहायचे त्यांना घर बांधण्यासाठी जागा नाही आहे उपलब्ध, तर ती नगरपंचायतनी ती जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
ज्यांना नामनिर्देशन पत्र स्वीकृत करावयाचे आहे त्यांनी कृपया निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तीन वाजेपूर्वी नामनिर्देशन पत्र सादर करावे ही विनंती.
त्याचबरोबर त्यांना जायला रस्ता नाही आहे, एक गल्लीमधून माणूस सुद्धा जात नाही अशी परिस्थिती आहे या वाडा न अ, नगरपालिकेमध्ये.
धन्यवाद.
नेहरू नगर आहे, इथं अतिशय बिकट परिस्थिती आहे. मोंढ्याच्या पाड्यावर जायला आजपर्यंत रस्ता रस्ताच नाही आहे, म्हणजे इंग्रजांच्या कालापासून तर आजपर्यंत कधीच रस्ता पूर्ण नाही त्या पाड्यासाठी सुद्धा. असं अनेक प्रश्न आहेत या अ, नगरपालिकेमध्ये. आणि आमचा उमेदवार अध्यक्षपद आमच्या स- मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडे मिळाला आणि नक्कीच या नगरपालिकेच्या उमेदवारांनी आमचा विजय, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा विजय मिळवून दिला आणि आमच्यावर विश्वास ठेवला, तर नक्कीच आम्ही येत्या या निवडणुकीमध्ये या वाडा नगरपंचायतचा जे जेवढा विकास होईल आणि जे जे प्रलंबित प्रश्न आहेत हे आमच्याकडून एकही राहणार नाही. त्याचबरोबर वाडा अ, रुग्णालयाचा अतिशय रु महिलांचा आरोग्याच्या बाबतीत बघितलं तर रुग्णालयाची जी परिस्थिती आहे आणि भिवंडी ते वाडा, वाडा मनोर हे रस्ते अतिशय खराब असल्यामुळं अ, नागरिकांचा आरोग्याच्या महिलांच्या बाबतीत बघितलं तर अतिशय वाईट परिस्थिती आहे. डिलिव्हरी पेशंटसाठी इकडे तिकडे धावा मारायला आहेत, बाळांचं मृत्यू होत आहेत किंवा त्या महिलेचं मृत्यू होत आहेत, ही पण अतिशय कठीण गोष्ट या ठिकाणी आहे. तर हे जे प्रश्न आहेत आणि वाडा बाजारपेठमध्ये कृषी उत्पादन समिती असावी हे आमच्या याच्यामध्ये आहे की कृषी उत्पादन समिती असावी. त्याचबरोबर वाडा अ, नगरपंचायतमध्ये जेवढे शौचालय अतिशय आतापर्यंत कमीच पडत आहेत, शौचालयाची व्यवस्था जी मिळायला हवी ती मिळत नाही. जे पाडाखेड्यावरून येणारे या शहरामध्ये त्यांना जे शौचालयाची व्यवस्था अजून पण अ, नगरपंचायतनी हे वाढवले पाहिजेत आणि योग्य ते त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आमचा उमेदवार आला तर पुन्हा एकदा सांगतो की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष कुठलाही वाडा नगरपंचायतचा आम्ही धान्याचा रेशनिंगचा प्रश्न असेल, घरपट्ट्यांचा कराचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल तो आमच्याकडून एकही प्रश्न राहणार नाही, असं मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आणि वाडा तालुकाच्या वतीने हे आ, आश्वासन देतो की नक्कीच हे प्रश्न आम्ही पूर्ण करू. इन्कलाब जिंदाबाद.